नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या वाटाण्याची कचोरी दाखवणार आहे. फुग्यासारखी एकदम टम्म फुगलेली आणि तेवढीच खस्ता असणारी ही कचोरी आपण कशी बनवली हे पाहणार आहोत. साहित्य एकदम सोपं आहे, कृतीही एकदम सोपी आहे. साहित्य आपल्या घरामध्ये जे मसाले आहेत त्यापासूनच आपण ही बनवलेली आहे. आपण ही कचोरी स्टोअर करूनही शो ठेवू शकतो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मी यातमध्ये बऱ्याच टिप्स दिलेल्या आहेत. आपण फ्रोझन करू शकतो आणि कशा प्रकारे आपण याला फ्रोझन करायचं हेही मी पुढे सांगितलेलं आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
साहित्य पाहूयात आपण. इथे मी एक मोठी वाटी भरून वाटाणा घेतलेला आहे. आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. बेसन आहे दोन चमचे, चार चमचे तेल, दोन कप मैदा. मसाले पाहूयात आपण. इथे मी एक चमचा आमचूर पावडर घेतली, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक ते दीड चमचा बडीशेप पावडर, हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि सैंधव मीठ घेतलेलं आहे. आणि मीठ आपण चवीनुसार घालणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये जो वाटाणा आहे आपला तो असा छान परतून घ्यायचा आहे. म्हणजे वाटाण्याचा जो कच्चेपणा आहे तो संपूर्ण निघून गेला पाहिजे. एक दोन मिनिट आपल्याला हा वाटाणा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. वाटाणा आता इथे व्यवस्थित आपला परतून झालेला आहे. आता वाटाणा आपण इथे थंड करून त्याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. ही पेस्ट आपल्याला खूप जाडही नाही आणि खूप बारीकही करायची नाही, मध्यम साईजची आपल्याला ही पेस्ट बनवायची आहे. आता यामध्ये आपण जे आलं, मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण तयार केलेलं आहे ते घातलेलं आहे. एक चार पाच मिरच्या आणि एक इंच आलं मी असं वाटून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता कढईमध्ये आपण एक चमचा तेल घालणार आहोत. तेलाचा वापर आपल्याला हा थोडाच करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आणि गॅस मी स्लोच ठेवलेला आहे, गॅस फास्ट करायचा नाही आहे आपल्याला अजिबात. जिरे जरा तडतडले की त्यामध्ये आपण हिंग घालून घेणार आहोत. एक चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता यामध्ये आपण जे सर्व मसाले घेतले होते ते सर्व मसाले आपण या फोडणीमध्ये घालणार आहेत. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. व्यवस्थित हा मसाला एक मिनिट आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे, गॅस कुठेही आपल्याला मोठा करायचा नाही. आता यामध्ये आपण दोन चमचे बेसन घातलेलं आहे आणि बेसनही आपल्याला एक तीन ते चार मिनिट खमंग वास येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. यातल्या सर्व गुठळ्या मोडत मोडत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. पहा इथं बेसन आणि मसाले छान भाजलेले आहेत, घरभर सु सुगंध त्याचा दरवळतोय. त्यामध्येच आपण आता जे मटारची पेस्ट बनवून ठेवली होती ती आपण यामध्ये घालणार आहे आणि अगदी तीन मिनिट तीन ते चार मिनिट छान हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे.
व्यवस्थित असं परतवायचं आणि स्लो गॅसवरच परतवायचं आहे. यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालणार आहोत. पाहू शकता मसाला तुम्ही छान झालेला आहे. मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची. साखरेने याला आणखी छान टेस्ट येते. आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे एक मिनिटभर. आणि यालाही आपण आता प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि हे सारण आपल्याला आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. सारण थंड होतं आहे तोपर्यंत आपण कचोरीचे पीठ मळून घेणार आहोत. इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला हे चार चमचे तेल घालायचं आहे. हे तेल गारच घेतलेलं आहे, तेल गरम करायची आवश्यकता नाही. आपल्याला कचोरी ही खस्ता पाहिजे, त्यामुळे आपण हे तेल बिना गरम करताच घेतलेलं आहे. तुम्ही इथे तुपाचा वापरही करू शकता. व्यवस्थित असं सर्व पिठाला तेल असं चोळून घ्यायचं आहे. पाहू शकता व्यवस्थित मूठ बनलेली आहे. तर समजायचं आपलं मोहन इथे परफेक्ट झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. आणि हे पीठ जरा सैलसरच मळायचं आहे. कचोरीला आपल्याला हे पीठ सैलच पाहिजे, कारण आपण हिला लाटून घेणार नाही आहोत, हातानेच आपण हिला बनवणार आहोत. पहा व्यवस्थित असं सॉफ्ट पीठ तयार करायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आणि परत एखाद दोन मिनिट छान आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे छान असं. पहा एकदम असं सॉफ्ट आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला एक वीस ते पंचवीस मिनिट झाकून ठेवायचे, बाजूला रेस्ट द्यायचा आहे त्याला. आता आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत सारणही इथे थंड झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत, म्हणजे आपले कचोरी पटकन होईल आणि न सारणही व्यवस्थित आतपर्यंत पसरलं जाईल. यासाठी अशी बॉल बनवून ठेवायचे. सर्व बॉल्स मी आता इथे तयार करून घेतलेले आहेत. एवढ्या मा सारणापासून आपले सोळा ते सतरा बॉल्स इथे आरामात तयार होतात. हे बॉल्स आपण असेही फ्रीजरला आपण स्टोअर करू शकतो. व्यवस्थित झिपलॉक बॅगमध्ये पॅक करायचं आहे. आता पीठ पण पाहू शकता एकदम छान असं सॉफ्ट झालेलं आहे. त्याला एखाद मिनिट मळून घ्यायचं आहे आणि आता त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करायचे आहेत. आपले जे सारणाचा बॉल आहे त्याच्यापेक्षा थोडासा मोठा इथे पिठाचा बॉल आपल्याला तयार करायचा आहे. सर्व उंडे मी इथे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण एक पोळपाट घेणार आहोत आणि त्यावर हातानेच असं प्रेस करायचं आहे. आपण पीठ सैल यामुळेच मळलं होतं की आपल्याला हाताने व्यवस्थित असं स्प्रेड करता येईल. आता कडेकडेने आपण पातळ असं स्प्रेड करून घेतले आणि मध्ये आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे आणि थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे आणि व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे मोदकसारखं. नंतर हे असं आपण हाताने असं करू शकतो, म्हणजे कुठेही क्रॅक जाणार नाही आपल्या कचोरीला.
तेलात गेले तरी ती व्यवस्थितच अशी फ्राय होईल. आणि जी आपण काढलेली बाजू आहे ती अशी नेहमी खाली ठेवायची. आणखी एक मी उंडा तुम्हाला करून दाखवते. आणि जे पीठ निघलेलं आहे ते दुसऱ्या पिठाच्या बरोबर असं मध्ये लावायचं आहे आणि परत कडेने असं पातळ स्प्रेड करायचं आहे आणि पाण्याचा हात लावायचा आहे आणि परत आपले कचोरीचा जो बॉल आहे तो याच्यातमध्ये घालून असं व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज दा दाखवत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. अशाच प्रकारे आपण इथे कचोऱ्या इथे तयार करून घेणार आहोत. अतिशय खायलाही सोप्या, खायलाही एकदम रुचकर लागतात. एकदम खस्ता कचोरी इथे तयार होते आपली. आज आपण सर्व कचोऱ्या इथे तयार करून घेणार आहोत. इथे सारण भरून तयार आहे आणि एवढे हे बॉल्स आपण उरलेले आहेत तर आपण हे फ्रीजरला आपण स्टोअर करून ठेवणार आहेत एका झिपलॉक बॅगमध्ये. आणि कचोरी स्टोअर कशी करायची हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि व्यवस्थित असं हाताने दाबत दाबत तिला असं पातळ करून घ्यायचं आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम साईजची आपल्याला कचोरी इथे बनवायची आहे. अशाच हाताने व्यवस्थित असं दाखवल्याप्रमाणे अशी कचोरी बनवायची आहे. एका वेळेस कढईत जितक्या मावतील तितक्या आपल्याला यामध्ये तेलामध्ये घालायच्या आहेत. असं आपण बनवून ठेवणार आहोत. छान असे एकसारखे आपल्याला पातळ अशा क कचोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता तेलाचं तापमान पाहू शकता, एकदम स्लो गॅस आहे, एकदम स्लो, आणि तेलही एकदम हलकं गरम आहे, पाहू शकता तुम्ही. आता कढईत मावतील तेवढ्या कचोऱ्या आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, गॅस कुठेही आपल्याला वाढवायचा नाही आहे कचोरी बनवताना. मी आता एका वेळेस पाच कचोऱ्या इथे कढईमध्ये सोडलेल्या आहेत. आता याला आपल्याला अजिबात हात लावायचा नाही आहे. कचोरे हलक्या हलक्या फुलायला लागल्या की मग आपण हलक्या हाताने फक्त त्याला झारेने साईडने फक्त फिरवून घ्यायचं आहे. पहा इथं कचोऱ्या हलक्या हलक्या जरा फुलायला लागल्यात. आपण फक्त झारेने हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. पलटी करायची घाई अजिबात करायची नाही आपल्याला.
स्लो गॅसच ठेवायचा आहे. जर फास्ट गॅस केला किंवा म मीडियम गॅस केला तर कचोऱ्या वरनं कलर करतील, आतमधून पूर्ण कच्च्या राहतील. त्यामुळे होता होईल तेवढं सावकाश स्लो गॅसवरच आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची आहे. पाहू शकता कचोरी फुगायला सुरुवात झालेली आहे. आता प्रत्येक कचोरी एकदम फुग्याप्रमाणे टम्म फुगलेली असणार आहे. आता आपण ही पलटी करून घेणार आहोत. आता दुसऱ्या साईडने आपल्याला छान अशी तिला परतून घ्याय फ्राय करून घ्यायची आहे. आपण याला सारखं सारखं झाऱ्या लावायचं नाही. आता पहा पूर्ण कचोऱ्या स संपूर्ण फुललेल्या आहेत. आता याला आणखी पलटी करून घेणार आहोत आपण आणि आता एक छान कलर येईपर्यंत छान फ्राय करून घेणार आहोत आपण. यामध्ये आपण कुठलाही सोडा वापरलेला नाही, बेकिंग पावडर वापरलेलं नाही, तरीही आपल्या कचोऱ्या ह्या टम्म फुगतातच. जे प्रमाण सांगितलं आहे ते प्रमाण तुम्ही परफेक्ट ठेवा, म्हणजे तुमच्या कचोऱ्याही अशाच होतील. पहा कलर यायला सुरुवात झालेली आहे कचोरीला. आता आपण हे पलटी करून घेणार आहोत आणि दुसरी साईडही छान अशी गोल्डन कलर येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता कचोरी आपली इथे सुंदर अशी तयार झालेली आहे. दोन्हीही साईडने कलर छान आलेला आहे आणि आता आपण ही कचोरी काढून घेणार आहोत. आणि ह्या कचोऱ्या कितीही वेळ ठेवा तरी ह्या अशाच्या अशाच राहणार आहेत, एकदम टम्म फुगलेल्या. सर्व कचोऱ्या आपण इथे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. पाहू शकता एकदम मस्त अशा कुरकुरीत खस्ता आपली इथे कचोरी तयार झालेली आहे. आता दुसरी बॅच सोडताना आपण गॅस बंद केलेला होता आणि तेल परत हलकं गरम होईल इथपर्यंतच ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये परत आपण दुसरी बॅच सोडून घ्यायची आहे. गरम तेलामध्ये कचोरी सोडायची नाही आहे, त्यामुळे गॅस बंद करायचा आहे आणि नंतर परत आपल्याला स्लो गॅसवरती आपल्याला ह्या कचोऱ्या पुन्हा तळून घ्यायच्या आहेत छान. ह्या स्टेजला आपण स्टोअर करायचे असतील तर आपल्याला हलक्या हलक्या फुलायला लागल्या की आपण आता ह्या काढून घेणार आहोत आणि झिपलॉक बॅगमध्ये थंड झाल्यानंतर झिपलॉक बॅगमध्ये तुम्ही फ्रीजरला स्टोअर करू शकता. दोन ते तीन महिन्यासाठी अजिबात खराब होत नाही. आणि तळण्याच्या अगोदर एक दहा मिनिटं फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं आहे आणि पुन्हा अशाच गरम कमी गरम तेलामध्ये ह्या तळायच्यात आणि त्याही अशाच फुलणार आहेत. जर तुम्ही स्टोअर करणार असाल तर ही पद्धत नक्की वापरा. जेव्हा वाटेल तेव्हा आपण ह्या खाऊ शकतो. दुसरी बॅचही आपल्या इथे तळून तयार आहे. कचोरी पाहू शकता तुम्ही, एक ना एक कचोरी अशी टम्म फुललेली आहे.
आणि तेलकटही अजिबात झालेले नाही आहे. एकदम खस्ता अशी कचोरी आपली इथे रेडी झालेली आहे. आता आपण सर्व करणार आहोत. इथे मी मिरची तळलेली आहे आणि ही चिंचेची चटणी आहे. तुम्ही हिरवी चटणीही बनवू शकता. चिंचेची चटणीसोबत ही खूप छान लागते. एक कचोरी मी तुम्हाला तोडून दाखवते. पाहू शकता सारण तुम्ही एकदम संपूर्ण शेवटपर्यंत पोहोचलेलं आहे. असं नाही की कुठे लागलं आहे कुठं नाही, संपूर्ण सारण पूर्ण कचोरीमध्ये फुल भरलेलं आहे. तर अशी ही मस्त गरमागरम मटारची कचोरी तुम्ही नक्की ट्राय करा. कधी बनवताय सांगा आणि कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आपली ही रेसिपी कशी झाली ते. भेटूया परत पुन्हा एकदा एका नव्या रेसिपीसहित. धन्यवाद.